नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठमोळ्या चॅनेलमध्ये. मित्रांनो, आंघोळीच्या संबंधी आपल्या सवयी सतत बदलत असतात. हिवाळ्यात अनेक जण काही दिवस आंघोळ करत नाहीत, तर उन्हाळ्यात बरेच जण दिवसातून दोन तीन वेळा आंघोळ करतात. परंतु आपल्याला आंघोळीचे महत्त्व समजून घ्यायला हवे आणि आपल्या जीवनशैलीशी संबंधित इतर गोष्टींप्रमाणेच तुम्ही आंघोळीसाठी काही नियमांचीही विशेष काळजी घेतली पाहिजे. हिंदू धर्म ग्रंथामध्ये प्रत्येक गोष्टीसाठी काही नियम बनवलेले आहेत. या नियमांपैकी एक म्हणजे आंघोळीबद्दल सांगितलेल्या गोष्टी. घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहावी यासाठी सामान्य माणसाने धर्मग्रंथाचे नियम पाळले पाहिजे असे मानले जाते. खरं तर अशा अनेक गोष्टी आपल्या शास्त्रात लिहिल्या आहेत ज्यांचे आपण शतकानुशतके पालन करत आलो आहेत, पण अजूनही नाही. कारणांची संपूर्ण माहिती अशा नियमांपैकी एक म्हणजे नग्न आंघोळ करणे. तुम्ही अनेकदा घरातील वडीलधाऱ्यांचे म्हणणे ऐकले असेलच की कधीही कपड्यांशिवाय म्हणजेच नग्न अवस्थेत आंघोळ करू नये. आंघोळ करताना तुम्हाला असे वाटत असेल की बंद खोलीत तुम्हाला कोणी पाहत नाही, तर ते चुकीचं आहे, कारण देव तुम्हाला सर्वत्र पाहत आहे. जर तुम्ही नग्न अवस्थेत आंघोळ करत असाल तर ते प्रामुख्याने पाण्याची देवता वरुणाचा अपमान करण्यासारखा आहे. नग्न आंघोळ केल्याने पाप होऊ शकते आणि आर्थिक आणि शारीरिक नुकसान होऊ शकते. जर तुम्ही नग्न अवस्थेत आंघोळ केली तर नकारात्मक ऊर्जा तुमच्या शरीरात प्रवेश करते आणि तुमची मानसिकता देखील नकारात्मक होऊ शकते. म्हणूनच नेहमी असा सल्ला दिला जातो की तुम्ही कपड्यांशिवाय आंघोळ केली नाही तर ते तुमच्यासाठी चांगलं राहील. नग्न आंघोळ केल्याने शरीरातील नकारात्मक ऊर्जा शरीरातून बाहेर पडते आणि त्याचा परिणाम तुमच्या शरीरावर तसेच तुमच्या मनावर होतो. गरुड पुराणानुसार जेव्हा तुम्ही स्नान करता तेव्हा तुमचे पितृ म्हणजे मृत पूर्वज तुमच्या आजूबाजूला असतात. जर तुम्ही नग्न स्नान केले तर तुम्हाला पितृदोषांचा सामना करावा लागू शकतो. असे स्नान केल्याने आपल्या पितरांना समाधान मिळत नाही, त्यामुळे घरामध्ये पितृदोष निर्माण होतो आणि ते कपड्यांवरून पडणारे पाणी स्वीकारतात, त्यामुळे त्यांना समाधान मिळते. नग्न स्नान केल्याने पितरांचा कोप होतो, त्यामुळे मनुष्याचे तेज, बल, धन आणि सुख नष्ट होते. म्हणूनच कधीही नग्न आंघोळ करू नये.
पद्मपुराणानुसार आंघोळीचे पाणी पितरांना जाते आणि नग्न अवस्थेचे स्नान करणे म्हणजे पितरांसमोर कपड्याशिवाय स्नान करणे मानले जाते. शास्त्रात असा विश्वास आहे की जर कोणी नग्न होऊन स्नान केले तर देवी लक्ष्मी त्याच्यावर कोपू शकते. यामुळे तुमच्या कुंडलीत धनहानी होण्याची शक्यता आहे आणि तुमची आर्थिक स्थिती बिघडू शकते. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.